कृष्णा. आज आपण भगवद्गीता अध्याय नंबर एक मधील श्लोक नंबर सोळा ते अठरा बघणार आहोत. श्लोक नंबर सोळा ते अठरा. अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्र युधिष्ठिरा नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेष्वास शिखंडी च महारथा धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजित द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वेषां पृथिवीपते सुभद्रौश्च महाबाहू शंखादध्मुः पृथक पृथक. याचा अर्थ, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नामक शंख वाजविले. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजविले. सुभद्रेचा पुत्र म्हणजे अभिमन्यू. आता पुढ तात्पर्यामध्ये प्रभुपाद काय म्हणतात ते बघूया. तात्पर्य श्रील प्रभुपाद श्रील प्रभुपाद जी की जय. संजयाने मोठ्या चातुर्याने धृतराष्ट्राला सांगितले की पांडुपुत्रांना फसविणे आणि आपल्या स्वतःच्या पुत्रांना राजाच्या सिंहासनावर बसविण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण चुकीचे आहे व ते मुळीच स्तुत्य नाही. पूर्वलक्षणांवरून तर संपूर्ण कुरुवंश या महायुद्धामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले आहे. पितामह भीष्मांपासून ते अभिमन्यू सारख्या नातवंडांपर्यंत, तसेच जगातील इतर सर्व राजांचे राजे जे राज्यांचे राजे जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चित होता. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली होती, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते. आपण इथे थांबूया. हरे कृष्ण.